आणि सुगडं आणलेत, खण पण म्हणतात, सुगडं पण म्हणतात. बघा, याला तुम्ही काय म्हणतात मला माहीत नाही, पण मम्मी त्या माझ्या डिसेंबर जानेवारी या महिन्यामध्ये सगळ्या भाज्या मनसोक्त खाऊन घ्यायच्या.
नवीन वर्षापासून प्रांजलच्या पप्पांसाठी बनवलं एक नियम, तर दहा दिवस झाले आज कंटिन्यू पाहत आहे.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kavita Nagude recipe and blog. तर तुमचा आजचा दिवस सुखा समाधानात आरोग्यात आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता वाजलेत सकाळचे नऊ. प्रांजलचा टिफिन वगैरे आवरून दिलं, प्रांजल गेले स्कूलला. काय झालं काय माहिती, लयच आवाज ओरडतोय. आणि थंडीचं वातावरण आहे आणि सगळ्या भाज्या वगैरे पण संपल्या होत्या, तर म्हटलं चला आज आहे ना मार्केटला जाऊया. प्रांजलचे पप्पा तर साडेदहाला जातात, अजून एक दीड तास आहे त्यांना. आता नऊ वाजलेत, तर आम्ही आता मार्केटला जाणार आहे. तर सगळ्या भाज्या वगैरे घेऊन येऊया. मग संक्रांतीच्या पण सगळ्या भाज्या वगैरे आत्ताच आणून ठेवते, कारण की सारखं सारखं काही जमत नाही भाज्या वगैरे आणायला. आठवड्याचे एकदाच भाज्या आणते. आणि आता काय दोन तीन दिवसावरती तर सण आला आहे भोगी वगैरे, तर चला जाऊया. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा.
आम्ही आता चाललो आहे भाजी मंडईला, पण सगळ्यात पहिले आमच्या सोसायटीच्या समोर आहे ना छान असं एक मंदिर आहे, तिथे सगळे देव आहे. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर नवीन वर्षापासून प्रांजलच्या पप्पांसाठी ना एक नियम चालू केला आहे मी. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची आणि घरातील देवपूजा करायची आणि समोरच्या म्हणजे आमच्या इथं जे मंदिर आहे तिथं महादेवाला रोज पाणी टांग घालून यायचं. तर ते ना आता रोज पाणी घालायला येतात एक तारखेपासून. आता जवळजवळ दहा दिवस झाले त्यांना येत आहे रोज. पहिले तर उठतच नव्हते लवकर, आणि नऊ वाजता उठायचे आणि साडेदहाला परत शॉपमध्ये जायचे, उठायचे, आंघोळ करायचे आणि लगेच चहा वगैरे पिऊन जायचे. पण त्यांना म्हटलं कुठं संसारामध्ये एका जणांकडून थोडी जर संसार चालतो तर दोघांचा वाटा असतो, तसं तुम्ही पण सकाळी लवकर उठा, थोडेसे चांगले नियम, थोड्याशा चांगल्या सवयी लावा. म्हणून मी त्यांना ना हे सकाळी लवकर उठून हे सगळं देवपूजा, घरातील देवपूजा आणि रोज महादेवाला पाणी घालणं, शनी मंदिरात जाऊन तिथं देवाचं दर्शन वगैरे घेणं, हे सगळं त्यांना सांगितलं आहे. तेव्हापासून एक तारखेपासून लवकर उठतात, म्हणजे माझ्यासोबत माझ्या पाठीमागेच उठतात प्रांजल आणि ते दोघंजणं सोबत उठतात. तर प्रांजलला सुट्टी असली तरच मग आम्ही सगळेजण सोबत उठतो. तर आता लवकर उठतात, आंघोळ वगैरे करून, घराची देव घरातली देवपूजा करून आणि लगेच इथं येतात मंदिरामध्ये. तर ते आज आम्ही भाजी मंडईला चाललो होतो, तर त्यांना म्हटलं चला आपण दोघं पण जाऊया आज मंदिरामध्ये. मंदिरामध्ये छान असं दर्शन केलं, नंतर भाजी मंडईमध्ये चाललो आहे आता.
सकाळी सकाळी खूप छान वाटत होतं असं. प्रांजल पण गेली होती स्कूलला, नाहीतर प्रांजलला घेऊन यावं लागलं असतं. आणि फ्रेश वाटत होतं एकदम सकाळी सकाळी, गर्दी वगैरे नसते आणि भाजीपाला पण छान भेटतो.
छान अशी मंडईवरून जाऊन आली आहे आणि प्रांजलच्या पप्पांचा टिफिन वगैरे पण देऊन टाकला आहे. तर म्हटलं आता ना एवढ्या पिशवी भरून भाज्या आणल्या आहेत, एवढ्या सगळ्या मला निवडायच्या आहे. आणि संक्रांतीचं जवळपास आणले, फक्त मला आहे ना वांगे आणि पावट्याच्या शेंगा वगैरे काही अजून थोडं भेटलं नाही आहे. तर बाकी ऊस राहिला आहे, अजून ऊस पण आला नाही कारण की तीन चार दिवस आहे, संडेला येईल एखाद्या वेळेस. तर ऊस नाही भेटला, गव्हाच्या वंब्या नाही भेटल्या, बाकी हरभरा, गाजर, बोरं सगळं भेटलेलं आहे. आणि छान असे ना खण पण आणलेत मी, तर दोन खण आणलेत, एक माझ्या सासूबाईचं आणि एक माझं. आणि त्यासोबत आहे ना तिळगुळ ठेवायला छान अशी दिवा लावायला का तिळगुळ ठेवायला असं काहीतरी असतं ना, हे पंती पण देतात ते सोबत. आणि छान असे आपले सुगडं आणलेत, खण पण म्हणतात, सुगडं पण म्हणतात बघा. असे पाच पाच दोघांचे दहा आणलेत, शंभर रुपयाला, पन्नास रुपयाला पाच होते, असे दोघींचे दोन आणलेत. कारण की आता परत संडेला मला जायला भेटत परत का नाही माहीत नाही. बाकीचं वंब्या वगैरे तर इथं पण जवळ पण भेटतात. मेन मार्केटमध्ये गेले तर म्हटलं चला सगळं घेऊन येऊ. तर तुम्हाला दाखवते मी आता काय काय आणलंय, भाज्या कोणत्या कोणत्या आणल्यात. तर सगळ्यात पहिले मेथी आणली, हे बघा दोन छान अशा मेथीच्या जुड्या आणल्यात. आता ह्या सगळ्या निवडावं लागेल. निवांत बसून बाहेर गॅलरीमध्ये बसली आहे, चटई टाकली आहे, पेपर वगैरे घेतले. छान अशा भाज्या निवडून ठेवायच्या, म्हणजे आठवडाभर टेन्शन राहत नाही भाज्यांचं. तर बघा छान असा पुदिना पण आणलाय, दहा रुपयाला भेटलाय पुदिना. आणि मेथीची भाजी आहे ती ते पंधरा पंधरा रुपयाला भेटली आहे. छान असा पालक आणलाय बघा, फ्रेश आहे, अजिबात पाणी वगैरे मारलेलं नाही आहे, नाहीतर पाणी मारलेलं असलं ना तर तो टिकत नाही जास्त दिवस. छान अशी कोथिंबीर आणली आहे, ताज्या ताज्या भाज्या भेटल्या एकदम छान मस्त. दोन किलो टोमॅटो आणले, टोमॅटो मला जास्त लागतात भाज्यांना, तर दोन किलो टोमॅटो आणले. बाकी सगळं जे होतं ते तीसला अर्ध होतं. तर याच्यामध्ये ना मी हे आणलंय, पिशवीमध्ये पॅक करून दिलं त्यांनी.
छान असे कारले आणलेत बघा ना, किती सुंदर एकदम ताजे ताजे मस्त. तर अर्धा किलो कारले आणलेत, वीसला पाव, तीसला अर्धा. त्यानंतर आहे ना तीसला अर्धा असे ना मिरच्या आणलेत. एकदम ताजा ताजा भाजीपाला भेटतो. सकाळी सकाळी गेले ना मग छान भाजीपाला भेटतो. बघा किती सुंदर मिरच्या, जसं शेतातून तोडून आणल्यासारखं दिसतं एकदम छान. अर्धा किलो मिरच्या, तीसला अर्धा किलोच मिरच्या भेटल्या. आणि वटाणा झाला आता थोडासा स्वस्त, स्वस्त म्हणजे जास्त पण स्वस्त नाही आहे, पन्नास रुपये किलो. पहिले शंभर होता, नंतर सत्तरवर आला, सत्तरवरून आता ह्याच्यावर आला पन्नासवर. तर बघा छान असा आपला वटाणा आहे, एक किलो वटाणा आहे. त्यानंतर आहे ना बीन्स आणले, बीन्स बीन्स पण आहे ना अर्धा किलो बीन्स आणले. बघा शेंगा पण खूप छान आहे. अर्धा किलो बीन्स सगळं तीसला अर्धा भेटले. त्याच्यानंतर वालाच्या शेंगा आणल्या, त्या पण अर्धा किलो आहे. एवढं सगळं निवडायचं आहे अजून. आणि याला तुम्ही काय म्हणतात मला माहीत नाही, पण मम्मीन त्या माझ्या याला डिंगऱ्या म्हणतात. डिंगऱ्या संक्रांतीच्या वेळेस लागतात बघा भाजीला. ह्याला नेमकं तुम्ही काय म्हणतात माहीत नाही. हे असले शेंगा असतात त्याला, तर याचं नाव दुसरं पण काय असू शकतं, पण याला डिंगऱ्या म्हणतात असं मी ऐकलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि बोरं तर खूप महाग आहे. संक्रांत आल्यावर तर थोडं थोडं ज्या गरजेच्या वस्तू त्या महाग होऊन जातात लगेच. बघा छान असे बारीक बोरं आणले, सत्तर रुपयाला अर्धा, एक किलो एकशे चाळीस. अजिबात एक रुपया पण कोणी कमी ते बा काका कमी करत नव्हते. एकदम गावठी बोरं आहे, बारीक बारीक गोड आहे खायला पण छान आहे. धुवून काढून ठेवावं लागेल मला, मी असंच खाल्लंय आता एक. मेन म्हणजे गाजर, एक किलो गाजर आणले, किती छान आहे बघा. या सीझनमध्ये सगळ्या भाज्या छान भेटतात.
झालं आता लास्टला आहे हरभरा, एकदम भारी ताजा ताजा आणि एकदम बनलेला आहे, म्हणजे नाही का जे घाटे जे आहे ते एकदम छान आणि भरलेले आहे, त्यामुळे मी दोन गड्या घेतल्यात त्याच्या. एकदम छान हरभरा निघतो. डिसेंबर जानेवारी या महिन्यामध्ये सगळ्या भाज्या मनसोक्त खाऊन घ्यायच्या, नंतरून सगळे महाग होतं, मग आपण थोडं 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 आणतो. आता अर्धा किलो एक किलो अर्धा किलो एक किलो अशा आणायच्या. तर संक्रांतीची भोगीची भाजी पण मला बनवायची आहे, पण मला थोड्या थोड्या भाज्या नाही भेटल्या. वांगे पण चांगले नव्हते, एकदम सुकलेले होते. परत पावट्याच्या शेंगा त्या आणायच्या आहे मला. बाकी जवळपास आहे सगळं. तर चला, आणि मला ना आज आहे ना पालकाची जुडी मी अगोदर एक आणली होती, ती निवडून ठेवली आहे. आणि मला ना आज ताकातली पालक पालकाची भाजी बनवायची आहे, ती पण रेसिपी शूट करते आहे, पण मी खाली गेली होती, मला ताकच नाही भेटलं. सगळं प्रिपरेशन करून ठेवलं आहे किचन वाट्यावरती आणि स्टँड वगैरे सगळं लावून ठेवले, फक्त ताक नाही भेटलं म्हणून मी रेसिपी थांबवली आहे. प्रांजल यायच्या अगोदर मला रेसिपी बनावं लागते, कारण की प्रांजल आल्यावर लय हुडहुड करते आणि नेमकं ताक पण नाही भेटलं मला, रात्री यांना सांगायचं ध्यानच नाही राहिलं. तर चला, कसा वाटला मला तुम्हाला माझा आजचा भाजीपाला आवडला का? नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया छान अशा ब्लॉगमध्ये आणि रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, काय करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.